मागील अनेक दिवसापासून मंचर शहरात जे काय विकास कामांच्या नावाखाली जो अंदागोंदी कारभार चाललाय याविषयी काही मुद्द्यावर जे काही मी बोट ठेवलंय त्याविरुद्ध आज एक पत्रकार परिषद झाली. खरं तर मी आज बोलणार नव्हतो, उद्या माझा वाढदिवस आहे, त्यामुळं मला लगेच काय कुणावर टीका करायची नाही, फक्त मला विषयांतर होऊन द्यायचं नाही म्हणून मी आज आपल्या पुढे आलोय. माझं म्हणणं फक्त या मी म्हणजे प्रश्न काय केला होता, अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला होता, ठेकेदारांनी नियम शर्तीचा भंग केलाय ह्या विषयावर विचारलं होतं, बल टेंडरवर विचारलं होतं, पण आजची पत्रकार परिषद बघितली मी भलतीकच गेलेली बघितली. मला विषयांतर होऊन द्यायचं नाही, मंचरकरांना या विषयापासून डायव्हर्ट होऊन द्यायचं नाही, कारण हे मंचरकरांच्या कष्टाच्या घामाच्या कराच्या पैशातून उभं राहिलेल्या ही बांधकामं आहेत. मी एक साधा प्रश्न केला होता की ह्या काय ज्या इमारती वगैरे झाल्यात याबाबतच्या भ्रष्टाचारांचा केला होता, पण आजची जर पत्रकार परिषद पाहिली तो तुम्ही त्याच्यात याच्याविषयी कुठेही असा उल्लेख जाणवला नाही. वरती असं सांगण्यात आलं की माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि नामदार वळसे पाटील साहेब यांना काहीतरी मी उलटंपालटं बोललो, पण तुम्ही माझी मागची कुठलीही भाषणं काढा किंवा काही काढा, मी कायम त्या दोघांचं कौतुक केलंय. आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, मी राजकारण त्यांच्याच हाताखाली शिकलोय. आज जे काही मी संघर्ष करतोय ते त्यांनीच मला सुरुवातीला शिकवलंय की अन्यायाच्या विरुद्ध कसा संघर्ष करावा. त्यामुळं मी आज पत्रकार परिषदेमध्ये ऐकलं, माझे मित्र कल्पेश अप्पा वानकेले ना कोणी काहीतरी चुकीची माहिती दिली की मी आदरणीय दादांबद्दल काहीतरी बोललो, पण मी आदरणीय दादांबद्दल कुठलंच भाषण काढवा आणि मी त्याच्यात दाखवा की मी दादांबद्दल काय बोललोय. उद्या खरं तर मी या विषयावर अनेक सविस्तर बोलणार आहे, पण उद्या नेमका माझा वाढदिवस आहे आणि योगायोगाने परवा दादांचा सुद्धा वाढदिवस आहे. तमाम मंचरकरांच्या वतीनं शिवाजी दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि 9 किंवा 10 तारखेला कागदपत्रासहित मी या सगळ्या विकास कामांची एक पत्रकार परिषद घेणार आहे, कारण मला याचं भटकून विषयांतर करून द्यायचं नाही. मी दादांक असताना सुद्धा कधी नामदार वळसे पाटलांबद्दल सुद्धा एक सुद्धा अपशब्द कधी बोललो नाही, कारण मला तशी घरच्यांची शिकवणच आहे, मोठ्यांचा कायम आदर करा आणि ती लोक मोठी आहेत त्यांच्याबद्दल मी कशाला काय बोलू. परवाचंही माझं भाषण काढा, आधीचंही काढा, मी प्रश्न केला होता अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना, पण उत्तरं ही लोक का देतात हा मला खरा पडलेला प्रश्न आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.